सध्या आपण काटोल वरुड मार्गावर जे भारसिंगी नदी जे आहे जामणद त्या ठिकाणी आपण उपस्थित आहे. काल दुपारच्या सुमारास एक इसम वाहून गेलेला आहे. 24 तासा नंतरचा कालावधी उलटला तरी प्रशासनाकडनं कुठलीच हालचाल होत नाही असं नागरिकांचा आरोप आहे. दादा, काय सांगू शकाल, काल इथे एक घटना घडलेली आहे?
मी गजेंद्र काकडे, नारसिंगी रहिवासी आहे, नारसिंगी ग्रामपंचायत रहिवासी आहे. काल 1:30 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. त्यानंतर प्रशासनाला, पोलीस प्रशासन आलं, पोलीस प्रशासनानं अमुकाले फोन केले, तमुकाले फोन केले, गावातल्या पोलीस पाटलाईनं अमुकाले फोन केले, तमुकाले फोन केले, पण आजपर्यंत आणि या वेळेपर्यंत आज मी बाईट देऊन राहिलो, आजपर्यंत कुठलीच यंत्रणा इथं पोहोचली नाही आणि त्या इस्माचा अजून पता लागलेला नाही. खरी काय कंडिशन आहे, शासन कुठं झोपलं आहे काय, मला हा विचार पडला आहे.
तहसीलदार वगैरे इथे आले?
कोणीच नाही आलं, एकही अधिकारी इथं कोणीच नाही, कोणीच नाही, आजपर्यंत कोणीच नाही आला आणि या वेळेपर्यंत कोणीच नाही आल्या.
जनप्रतिनिधी वगैरे कोणी?
तहसीलदार नाही आला, फक्त आपले PSI साहेब आले होते. PSI साहेबांनी यंत्रणा मागवली, पण आजपर्यंत यंत्रणा कुठलीच इथं पोहोचली नाही. तर मला हे शोकांतिका आहे की ह्या भारतात BJPचं राज्य आहे आणि इतकी BJP prime आपला मुख्यमंत्री आपल्या नागपूरचा आहे, नागपूर जिल्ह्यातली घटना आहे, हे का नाही होत, हे का नाही का अजून इथं कोणीच असं यंत्रणा पोहोचत नाही का नाही, हे मला ते शोकांतिका वाटते. इतकंच माझं म्हणणं आहे. आणि शासनाला माझा प्रश्न आहे का हे 24 घंटे घडले तरी शासनाची एकही यंत्रणा इथं पोहोचली नाही, आरोप आहे माझा.
नागरिकांमध्ये प्रचंड आक्रोश निर्माण झालेला आहे. शासनाचा कुठलाही या ठिकाणी यंत्रणा पोचलेली नाही. SDRF असो, NDRF असो, त्याचबरोबर नरखेड तहसीलचे जे टीम असते ते सुद्धा या ठिकाणी पोचलेली नाही आहे. जनतेमध्ये प्रचंड आक्रोश आहे. 24 तासानंतरचाही कालावधी उलटून कुठलीही या ठिकाणी हालचाल दिसून येत नाही असा जनतेचा आरोप आहे. India News21 तर्फे रितेश सिंगारे, नरखेड.